19 ऑगष्ट दैनंदिन ज्ञानेश्वरी अध्याय 17वा श्रद्धादी निरूपण योग. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रं तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी नमस्कार माझा सद्गुरु श्री ज्ञानेश्वरांसी. ओवी क्रमांक 121 पासून पुढे. आहारस्तपि सर्वस्य त्रिविधो भवति प्रिय यज्ञस्तपस्तथा दानं तेषां भेदमिमं शृणु. आणि एकसरे आहारा कैसे नितिनी मोहरा झालिया तेही वीरा रोकडे दाऊ. तरी जेवणाराचिया रुची निष्पत्ती की बोनियांची आणि जेविता तव गुणांची दासी येत. जो जीव कर्ता भोक्ता जो गुणास्तव स्वभावता पावोनी त्रिविधता चेष्टे त्रिधा. म्हणून त्रिविधु आहारू यज्ञ ह्यू त्रिप्रकारू तपदान हन व्यापारू त्रिविधाची ते. पै आहार लक्षण पहिले सांगो जे म्हणितले ते ऐक गा भले रूप करू. आयु सत्व बलारोग्य सुख प्रीती वर्धना रस्या स्निग्धा स्थिरा हृद्या आहारा सात्विक प्रिया. तरी सत्वगुणाकडे जे दैवे भोगता पडे ते मधुरी रसी वाढे मेचुतया. अंगेची द्रव्य सुरसे जे अंगेची पदार्थ गोडसे अंगेची स्नेहे बहुवसे सुपक्वे जिये. आकारे नवती इंगळे स्पर्शे अति मवाळे जिभे लागी स्नेहाळे स्वादे जिये. रसे गाडीवरी ढिली द्रव्य भावे आथिली ठाये ठावो सांडली अग्नितापे. अंगे साने परिणामे थोरू जैसे गुरुमुखीचे अक्षरू तैसी अल्पी जीही अपारो तृप्ती राहे. आणि मुखी जैसी गोडे तैसी चिही ते आतुले कडे तिये अन्नी प्रीती वाढे सात्विकांसी. एवं गुणलक्षण सात्विक भोज्य जाण आयुष्याचे त्राण नीच नव्हे हे. येणे सात्विक रसे जव देही मेहो वरिषे तव आयुष्य नदी उससे दियाची दिहा. सत्वाची कीर पाळती कारण हाची सुमती दिवसाची उन्नती भानु जैसा. आणि शरीरा हनुमानसा बळाचा पै कुवासा हा आहारू तरी तशा कैची रोगा. हा सात्विकू होय भोग्यू तैची भोगावया आरोग्यू शरीरासी भाग्यू उदयलय जानो. आणि सुखाचे घेणे देणे निके उवाया येणे हे असो वाडे साजने आनंदेसी. ऐसा सात्विकू आहारू परिणमला थोरू करी हा उपकारू सबाह्यसी. आता राजसासी प्रीती जीही रसी आथी करू तयाही व्यक्ती प्रसंगे गा.
कटवम्ल लवणाती उष्ण तीक्ष्ण रुक्ष विदाहिना आहारा राजश्रेष्ठा दुःख शोकामय प्रदा. तरी मारे उने काळकूट ते नेमाने जे कडुवट काचुनिया होऊनी डासट आम्लहन. कणिकी ते जैसे पाणी तैसेची मीठ बांधया आणि तेतुलीच मिळवणी रसांतराची. ऐसे खारट अपाडे राजसा तया आवडे उन्हाचे निमिषे तोडे अंगीची गिळी. वाफेचिया सिगे वातीही लाविल्या लागे तैसे उन्न मागे राजसुतो. वावदळ पाडोनी ठाये साबळू डहारला आहे तैसे तिकतो खाये जे घाये विनरूपे. आणि राखेहून कोरडे आत बाहेरी एके पाडे तो जिव्हा दंशु आवडे बहुतया. परस्परे दाता आदळू होय खाता तोघा तोंडी घेता तोषो लागे. आधीच द्रव्ये चुरमुरी वरी पखडची ती मोहरी जिये घेता होई धुदुवारी नाक तोंडे. हे असो ओगे आगिते म्हणे तैसे रायते पडिये प्राणा पुरवते राजसा सिगा. ऐसा न पुरोनी तोंडा जीभा केला वेडा अन्न मिशे अग्नी भडबडा पोटी भरी. तैसाची लवंगा सुटे मग भुईना सेजे खाटे पानियाचे न सुटे तोंडोनी पात्र. ते आहार नव्हती घेतले व्याधी वेळ जे सुतले ते चेवावया घातले माजवन पोटी. तैसे एकमेका सळे रोग उठती एके वेळे ऐसा राजसू आहारी फळे केवळ दुःखे. श्रीकृष्ण अर्जुनास सांगतात, सामान्य अन्नाचे तीन प्रकार सत्व रज व तम कसे झाले ते स्पष्ट करून सांगतो. जेवणाऱ्याच्या रुचीप्रमाणे अन्न तयार होत असते. जेवणारा तर गुणांचा ताबेदार असतो, कारण की कर्ता भोगता तो जीव तो तीन गुणांमुळे स्वभावता तीन प्रकारचा होऊन तीन प्रकारची कर्मे करतो. म्हणून आहार तीन प्रकारचा आहे, यज्ञही तीन प्रकारचे आहे, दान तपादी व्यवहारही तीन प्रकारचे आहेत. परंतु प्रथम आहाराचे रक्षण सांगतो, म्हणून जे म्हटले ते स्पष्ट सांगतो. एक तर दैवयोगाने जेव्हा भोगता सत्वगुणी असतो तेव्हा मिष्टान्न सेवनाकडे त्याचा विशेष ओढा असतो. जे पदार्थ स्वभावतात उत्तम रसभरीत गोड, बहुअंशी स्निग्ध व चांगले परिपक्व असतात, जे आकाराने अवजड नसतात, स्पर्शाला फार मऊ असतात, जिभेला स्निग्ध रुचीचे असून जे स्वादिष्ट असतात, रसयुक्त वरून मऊ, पाणीदार व सुकलेले नव्हेत असे, अग्नितापादिकापासून सुटलेले, गुरुपदेशाची अक्षरे थोडी जरी असली तरी अर्थ फार थोर असतो, तसा जो आहार आकाराने लहान पण परिणामाच्या दृष्टीने महान, ज्याचे थोडे सेवन करूनही तृप्ती टिकून असते आणि जे रुचीने गोड तसेच परिणामानेही गोड, अशा अन्नाविषयी सात्विक जीवांचे प्रेम असते.
सात्विक अन्नाचे लक्षण असे असते, याचे सेवन केल्याने नित्य आयुष्य वृद्धी होते. अशा सात्विक अन्नाचा वर्षाव देहावर सतत होत असता दिवसेंदिवस त्या देहाच्या आयुष्य नदीला पूर येतो. बुद्धिमंत अर्जुना, जसा दिवसाची वाढ करण्याला सूर्य हा कारण असतो, तसा सत्वगुणांची वाढ करायला पोषण हाच आहार योग्य होय. आणि शरीर व मनाला बल देणाऱ्या आहाराचा आश्रय असल्यावर येथे रोगाचा प्रवेश कसा होणार? हा सात्विक आहार जेव्हा सेवन करण्यात येतो तेव्हा तो आरोग्य भोगण्याला शरीराचे भाग्यच उदयाला आले असे आम्ही समजतो. आणि या सात्विक आहाराने सुखाच्या देवघेवीचा व्यवहार चांगला भरभराटीस येतो असो, एवढेच काय पण त्याचे आनंदाशी सख्य वाढते. वर सांगितलेला सात्विक आहार माणसाला चांगला मानवला तर मनास व बाहेर शरीरास मोठा उपयोग ठरतो. आता रजोगुणी माणसाला ज्या रसांचे प्रेम आहे त्याचे अर्जुना प्रसंगानुसार स्पष्टीकरण करतो. फक्त मरण आणत नाहीत इतकेच काय ते कमी, बाकी कडूपणाला काळकूट विषासारखे, चुन्यापेक्षाही दाहक करणारे जे आंबट असते, कणिक भिजवण्यास लागणाऱ्या पाण्याच्या बरोबरीने आत मीठ व अन्य खारट तुरट रस मिळवणे असे अत्यंत खारट पदार्थ राजस प्रकृतीच्या पुरुषाला आवडतात व तो इतके कडक पदार्थ खातो की तोंडाने अग्नीच गिळतो. त्या पदार्थातून निघणाऱ्या वाफावर जणू दिव्याची वातही पेटवता येईल असे उष्ण पदार्थ तो मागत असतो. भयंकर वावटळीस मागे टाकील असे किंवा पहारीचा घाव घातला असता जसे खोपले असे घावा वाचून खोपणारे झणझणीत असे तिखट पदार्थ तो खातो. जे तोंडी लावणे आत बाहेर राखेपेक्षा कोरडे असते ते त्याला फार आवडते. जो पदार्थ खात असताना एकमेकावर दात आदळतील तो पदार्थ तोंडात घेताना ज्याला आनंद वाटू लागतो. मूळचेच पदार्थ झणझणीत, त्यात वर मोहरीसारखी फोडणी अशी की जी खाताना नाका तोंडातून शिंका किंवा वाफा येतात, हे असो अग्नीलाही मागे टाकणारे असे झणझणीत राहते त्या राजसाला प्राणापेक्षाही जास्त आवडते. जे कितीही खाल्ले तरी तृप्ती होत नाही असा जिभेचा वेडा झालेला मनुष्य अन्नाच्या निमित्ताने जणू पोटात अग्नी साठवितो. तसे लवंगा सुंठ वगैरे खाऊन जमीन अंथरून अथवा खाटेवर जो लोळतो, तोंडापुढील पाण्याचे भांडे दूर करीत नाही, त्यांनाही तो आहार केला असे न म्हणता शरीरात झोपलेले रोगरूपी सर्पच जागे करण्यासाठी जणू माजोरी पदार्थच भरले आहेत, तसेच एकमेकांची स्पर्धा करीत आहेत. सर्व रोग एकाच वेळी उद्भवतात असा राजसाचा आहार दुःखदायक परिणाम होतो असे श्रीकृष्ण अर्जुनास आहाराविषयी सांगतात. ओम श्री रुक्मिणी पांडुरंगाय नमः. ओम श्री ज्ञानराज माऊली नमः.